आज आपण आहोत guhagar तालुक्यातील shrungartali panchayat समिती गणात. निवडणुकीचे वारे वाहत आहेत आणि महायुतीकडून एक तरुण चेहरा गौरव सुशील वेल्हाळ यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आज आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. नमस्कार गौरवजी, सर्वप्रथम तुमचे अभिनंदन.
नमस्कार.
shrungartali गणातून निवडणूक लढण्यामागची तुमची मुख्य प्रेरणा काय?
shrungartali गणातून मी प्रथमच इलेक्शन लढवत आहे. shrungartali गणाचा विकास, आजूबाजूतील गावांचा विकास आणि इतर सर्व समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी मी इलेक्शनमध्ये उतरलो आहे.
गौरवजी, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. या मोठ्या राजकीय निर्णयामागे मुख्य कारण काय होते?
आप्पा, कैलासवासी सुशील आप्पा वेल्हाळ यांचे वडील, त्यांची काम करण्याची पद्धत आणि सामंत साहेबांची काम करण्याची पद्धत ती खूप साम्य आहे त्याच्यामध्ये. आणि सामंत साहेब यांनी आत्तापर्यंत आमचे, आम्ही इतर पक्षात असलो तरी आमचे घरगुती संबंध त्यांनी कायमस्वरूपी जपलेले आहेत. त्याच्याबरोबर आपण विकासासाठी सत्तेबरोबर जाणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला.
कैलासवासी सुशीलआप्पा वेल्हाळ यांचा वारसा आणि महायुतीची ताकद या दोन्ही गोष्टींकडे तुम्ही कसं बघता?
नक्कीच सुशीलआप्पा वेल्हाळ यांची यांचा वारसा आप्पांच्या पावलावर पाऊल टाकून मी आतापर्यंत जनतेच्या सेवेसाठी आहे. कायमस्वरूपी म्हणजे चोवीस तास लोकांसाठी हजर, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह अशा पद्धतीने मी भविष्यात काम करीन.
shrungartali गणातील मुख्य समस्या तुमच्या मते कोणत्या आहेत?
shrungartali गणातील समस्या म्हणजे रस्ते, पाणी त्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर शृंगारतळीमध्ये उद्भवणाऱ्या समस्या म्हणजे इथली मच्छी मार्केटचा एक प्रॉब्लेम आहे. मच्छी मार्केटसाठी ग्रामपंचायतीने जागा उपलब्ध करून दिली तर आपण त्यासाठी प्रयत्न करू. सु-, सुसज्ज असं मच्छी मार्केट आपण उभं उभारू. त्यानंतर नाना नानी पार्क हे एक माझं स्वप्न आहे. त्यानंतर इंडोर गेम, लहान म्हणजे आजूबाजूचे बाजूच्या गावातील मुलांसाठी इंडोर गेम ती एक संकल्पना आहे. त्यानंतर आजूबाजूच्या गावांमधले जे बचत गट आहेत ते सक्षमीकरण करणं आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म उभा करून देणं. त्यानंतर स्थानिक जे आपले शेतकरी आहेत आजूबाजूच्या गावातील त्यांना shrungartali येथे एक जागा उपलब्ध करून देणं ही आहे.
shrungartali एक मोठी बाजारपेठ आहे. इथल्या व्यापाऱ्यांच्या आणि पायाभूत सुविधांच्या, जसे की पार्किंग, सांडपाणी व्यवस्था या समस्या सोडवण्यासाठी तुमची काय प्राथमिकता असेल?
पार्किंगसाठी आपण अल्टरनेट डेज असा काहीतरी प्रयत्न आपण करू शकतो ग्रामपंचायतच्या माध्यमातून. आणि पायाभूत सुविधांसाठी आत्ताच्या अडचणी ज्या आहेत मार्केटमध्ये ते महत्त्वाची म्हणजे पार्किंग व्यवस्था, स्ट्रीट लाईट, त्यासाठी आपण प्रयत्न करू. नक्कीच महायुतीच्या माध्यमातून उदय सामंत साहेब, नातू साहेब असतील, राजेश बेंडल साहेब असतील, हे सर्व प्रत्येक उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. सगळे पदाधिकारी असतील महायुतीचे, सर्वजण एकत्र मिळून काम करतील आणि सामंत साहेबांची एक सर्वांचे मिळून, सर्व उमेदवारांची मिळून एक किंवा दोन कॉर्नर सभा होतील. सामंत साहेबांचे आणि मित्रपक्षांचे महायुतीचे सर्व उमेदवार भरघोस मतांनी विजय होतीलच. ते आल्याने स्थानिक लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण जास्त होईल आणि ग्राउंड लेवलला नातूसाहेब असतील, बेंडल साहेब असतील आणि सगळे पदाधिकारी असतील, हे खूप झोकून काम करतील. कारण डॉक्टर राजेंद्र पवार हे डॉक्टर पेशामध्ये असल्यामुळे त्यांचा संपर्क खूप चांगला आहे आणि मी सामाजिक क्षेत्रात असल्यामुळे माझा सुद्धा संपर्क चांगला आहे. समोरच्या विरोधकांना कुठच्याही प्रकारची संधी राहणार नाही एवढं नक्की.
संजय पवार हे तुमच्यासाठी कठोर आव्हान आहेत की तुम्ही ही निवडणूक सहज जिंकणार?
मी ही निवडणूक कठोर आव्हान अजिबात समजत नाही. संजय पवार हे माझ्यासाठी तगडं आव्हान अजिबात नाही. आता मार्केटमध्ये ज्या गोष्टींची चर्चा आहे त्या तुम्हाला साधारण कळतीलच. मी त्याच्यावर काही बोलू इच्छित नाही, कारण मला टीका टिप्पणी कोणावर करायला आवडत नाही. कसं आहे, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे काय त्यांनी केलेलं आहे किंवा मागच्या इलेक्शनला ते पडले, त्याचं जे काय आहे ते लोकांसमोर आहे उघड.
shrungartali गणातील लोक आजही तुमच्याकडे सुशील वेल्हाळ यांचा मुलगा म्हणूनच बघतात. हे वेल्हाळ नाव तुमच्या विजयाचा मार्ग किती सुकर करेल असे तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के. कारण सुशील आप्पांचा मुलगा म्हणून माझ्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आणि आशा फार वेगळी आहे. आप्पांचा लोकांशी असलेला संपर्क कुठच्याही प्रकारचा जात धर्म पात न करता फक्त माणुसकी या नात्याने लोकांच्या समोर जाणं हाच एक उद्दिष्ट आहे. आणि आप्पांनी आम्हाला केलेलं मार्गदर्शन किंवा सांगितलेल्या गोष्टी त्यानुसार जनसेवा एक ईश्वर सेवा असं करून आम्ही याच्यापुढे लोकांच्या संपर्कात आणि कायमस्वरूपी कुठलाही जात धर्म न पाहता मी प्रामाणिकपणे काम करीन एवढं नक्की. एक नवीन चेहरा, नवीन माणसाला एक संधी दिली पाहिजे मतदारांनी. त्यानंतर मी निवडून आल्यानंतर तुम्ही विचारल्याप्रमाणे तीन कामं म्हणजे एक शृंगारतळी येथील महत्त्वाची समस्या म्हणजे वॉशरूम, त्या बाथरूमसाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. त्यानंतर नाना नानी पार्क आणि एक मच्छी मार्केट, जी लोक मच्छी विकण्यासाठी रस्त्यावर उन्हात बसतात त्यांना पण त्रास होतो आणि इतर लोकांना पण त्रास होतो, त्याच्यामुळे आम्ही त्याला पहिलं प्राधान्य देऊ.
आणखीन काही गोष्टी आहेत की शेतकऱ्यांसाठी आम्ही एक स्थानिक शेतकऱ्यांसाठी आम्ही इथे जागा उपलब्ध करून देऊ. जे माल इथेच स्वतःचा माल आणून आम इथे विकू शकतात. जसं की छोटे छोटे व्यावसायिक आहेत, स्वतः भाजी पिकवतात, ज्याच्यात अंडी विकू शकतात किंवा इतर काही प्रोडक्ट त्यांचे त्यांचे आणून ते इथे विकू शकतात. त्याच्यात त्याचबरोबर बरेच महिने जवळपास वर्ष पेंडिंग असलेली गोष्ट म्हणजे शृंगारतळी येथील स्ट्रीट लाईट. स्ट्रीट लाईट हा विषय मी प्राधान्याने सोडवीन. निवडून आल्यानंतर प्रथम मी तो विषय हाती घेईन. या विषयांवर म्हणजे मी सामंत साहेबांजवळ, पालकमंत्री साहेबांजवळ चर्चा करून तो लवकरात लवकर सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. माननीय पालकमंत्री साहेब यांच्याशी संपर्क साधून आपण त्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. एक सुसज्ज असं क्रीडा संकुल ते आजूबाजूतील गावांच्या मुलांसाठी हे आपण त्या उभारण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू.
गौरवजी, शेवटचा प्रश्न, shrungartali गणातील जनतेला तुम्ही काय शब्द द्याल? निवडणुकीनंतर तुम्ही केवळ नेते म्हणून की जनतेचा सेवक म्हणून उपलब्ध असाल?
एक जनतेचा सेवक म्हणून मी याच्यापुढे नक्कीच काम करेन. एक तुमच्यातला सर्वसामान्य माणूस म्हणूनच मी राहीन. मी कुठला नेता किंवा कुठला मोठा पदाधिकारी राहणार नाही. तुमचा मी एक गौरव, आप्पांचा गौरव म्हणून मी तुमच्या दारात आणि तुमच्या बरोबर नक्कीच असेल. याच्यापुढे माझं एक विजन असेल की उमेदवार आपल्या दारी, म्हणजे भविष्यामध्ये मी निवडून आल्यानंतर तुम्ही माझ्याकडे येण्यापेक्षा मी तुमच्याकडे येईन.